मैं भी मर जाता तो अच्छा होता, मैं भी मर जाता तो अच्छा होता, हे शब्द आहेत पाकिस्तानमधील एक कुख्यात आतंकवादी मसूद अझहरचे. तोच मसूद अझहर ज्याने कित्येक मासूम लोकांचा जीव घेतला, कित्येक चालते फिरते निष्पाप लोक जमिनीवर मुडद्यासारखे मारून टाकले, कित्येक हसत्या खेळत्या घरी शोक पसरवला, लोकांचा जीव घेतला आणि आनंद साजरा केला. हाच आहे तो मसूद अझहर, जो एक कट्टरपंथी इस्लामवादी आहे, ज्याने पाकिस्तानमध्ये एक आतंकवादी संघटन जैश ए मोहम्मदची स्थापना केली आणि आतंकवादाला चालना दिली. आता या संघटनाच्या मार्फत त्याने कित्येक दहशतवादी हल्ले सुद्धा केले. ते म्हणतात ना की केलेले कर्म कुठंच जात नाहीत, तसंच काहीसं केलेल्या कर्माची अशी परतफेड केली आहे की मसूद अझहर मरणाची भीक मागतोय. त्याचा पडलेला चेहरा भारताचा विजय दाखवतोय. आजपर्यंत कित्येक कुटुंब मसूद अझहरने उद्ध्वस्त केली आणि स्वतःचं उद्ध्वस्त झालेलं कुटुंब पाहून त्याला नक्कीच आजपर्यंत त्याने केलेल्या पापाची आठवण आलीच असेल. एकानंतर एक मसूद अझहरच्या घरी परिवारातील 10 लोक भारताने केलेल्या हमल्यात मृत्युमुखी पडले. पाकिस्तानच्या माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार भारताने मसूद अझहरच्या घरावर हल्ला केला आणि ज्यामध्ये 10 जणांचा मृत्यू झालाय. मसूद अझहरने यावर एक निवेदन जारी केलं असून त्यात त्याने म्हटलंय की माझ्या कुटुंबातील 10 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान भारताने केलेल्या हल्ल्यात मसूद अझहरने त्याच्या संपूर्ण कुटुंबाला गमावल्याची माहिती आहे. नक्कीच आता मसूद अझहरला जेव्हा तो कुटुंबांना मारायचा, निष्पाप लोकांना मारायचा, तेव्हा त्यांची कुटुंब उद्ध्वस्त व्हायची, तेव्हा त्यांना कसं वाटायचं हे नक्कीच त्याला आता कळालं असेल. भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. 6 मे ते 7 मेच्या मध्यरात्री भारतीय सैन्याने पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीर POK मधील 9 दहशतवाद्याचे अड्डे पूर्णपणे उद्ध्वस्त केले. या ठिकाणी लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीनच्या दहशतवाद्यांना लक्ष्य करण्यात आलं. या हल्ल्यात मोठ्या संख्येने दहशतवादी मारले गेल्याचं सुद्धा सांगितलं गेले. मसूद अझहरच्या कर्माची फळं तर त्याला मिळालीच, पण हे इथपर्यंतच थांबली नाहीत. ताज्या अपडेटनुसार मसूद अझहरचा भाऊ रौफ अझहर या ऑपरेशन सिंदूरमध्ये ठार झालाय. अब्दुल रौफ या IC 814 Kandahar अपहरणाचा मास्टरमाइंड होता. रौफ अझहरचे कारनामे फक्त एवढ्यापुरते मर्यादित नव्हते, तर त्याने आणखी अनेक घृणास्पद कृत्य केलेली होती. तो केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही मोठा एक मोस्ट वॉन्टेड होता. अनेक देशांच्या नजरा आता यावर खिळल्या आहेत. याची थोडीशी आपण हिस्ट्री पण बघूया. दहशतवादी हल्ल्यामध्ये सहभाग होता. 2001 मध्ये जम्मू आणि काश्मीर विधानसभा आणि भारतीय संसदेवर आत्मघातकी हल्ल्याच्या कटात रौफ अझहरचा सहभाग होता. 2016 मध्ये पठाणकोट हवाई दलाच्या तळावरील हल्ल्यातही त्याचा सहभाग होता. 2019 मध्ये पुलवामा हल्ल्याच्या कटात त्याने सक्रिय भूमिका बजावली होती. तसेच 1975च्या अपहरणाच्या नियोजनात, अंमलबजावणीत आणि तालिमशाही समन्वय साधण्यात महत्त्वाची भूमिका त्याने बजावली होती. याशिवाय 2014 ते 2019 पर्यंत झालेल्या इतर अनेक हल्ल्यांमध्ये रौफ अझहरचे नाव शामिल होते. अखेरकर कित्येक लोकांना मारून आनंद साजरा करणारा मसूद अझहरला आता नक्कीच केलेल्या कर्माची फळं भारताने दिली आहेत.